तिरंगा प्रतिष्ठानतर्फे शहीद अशोक कामटे शहीद दिन व संविधान दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाचं उद्घाटन सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले, विजू प्रधाने, माजी नगरसेविका मंदाकिनी तोडकरी, सुरेश तोडकरी आणि तिरंगा प्रतिष्ठानचे संस्थापक जनार्दन कोलार यांच्या हस्ते झाले. उद्घाटनानंतर मान्यवरांनी शहीद अशोक कामटे यांच्या त्यागाला श्रद्धांजली वाहिली. कार्यक्रमाची सुरुवात संविधानाचे सामूहिक वाचन करून झाली. तिरंगा प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी नियोजनापासून रक्तदानाच्या मार्गदर्शनापर्यंत उत्कृष्ट व्यवस्था केली. शिबिराला स्थानिक नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला. युवक युवतींनी उत्साहानं रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. रक्तपेढीच्या अधिकाऱ्यांनी या उपक्रमाचं कौतुक करत पुढील काळातही अशाच सामाजिक उपक्रमांची अपेक्षा व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी जनार्दन उमाकांत कोलार. आज आम्ही सव्वीस अकरा शहीद दिनानिमित्त अ, रक्तदान शिबिर दरवर्षी आम्ही आयोजित करतो. हे रक्तदान शिबिर आम्ही ह्याच्यासाठी आयोजित करतो की आपण एक समाजाचं काय तर देणं लागतो की त्या भावनेने आज आज आमच्या इथल्या बाळेगावातल्या सर्व युवकांनी आम्हाला सांगितलं की आपण एक सामाजिक उपक्रम काय तर पार पाडू शहीद दिनानिमित्त, म्हणून आम्ही आज गेले. आज हे आमचं पंधरा वर्ष झाले, आम्ही आज हे पंधरा वर्ष शिबिर आहे आमचं की आम्ही हे शिबिर आयोजित करतो. आणि या शिबिरामधनं आम्ही जवळपास आज आम्हाला पंधरा वर्षामध्ये आम्ही सरासरी अ, एक तीन हजार ते तेहतीसशे अ, अ, पिशव्याचं संकलन केलं आहे. आणि या- या शिबिरामध्ये अनेक जे गरीब असतात, जे ॲडमिट असतात, त्यांचे आम्हाला फोन येतात की त्यांना आम्ही विनामोबदल्यात आमच्या या तिरंगा प्रतिष्ठानमार्फत त्यांना आम्ही ब्लडची अ, सोय उपलब्ध करून देत आहोत. आणि या बाळेभागामधील आ, सर्व तरुण मिळून, म्हणजे सर्व समाजाचे सर्व तरुण मिळून या शिबिरामध्ये उत म्हणजे मनापासून सहभाग घेऊन आज हे शिबिर अ, संपन्न होत आहे. अ, आता जवळपास साधारण एकसष्ट बासष्ट डोनर झालेले आहेत. सायंकाळी सहा वाजेपर्यंत हे शिबिर आहे आणि निश्चितच दोनशे तीस ते दोनशे पस्तीसपर्यंत हा आकडा जाईल.